नमस्कार मित्रांनो, तर कोकणात कंटिन्यू 3 दिवस सतत पाऊस पडत आहे. सर्वांचं नुकसान झालेलं आहे. काजीचं नुकसान, मिरच्या आणल्या, मसाला बनवला नाही आणि कंटिन्यू सतत 3 दिवस झाले पाऊस पडतो आणि आताही भरपूर पाऊस पडत आहे. तुम्हाला आम्ही दाखवतो, थांबा. हे बघ. तर हे बघा, आत्ताचे 10 वाजलेत आणि किती पाऊस पडतोय बघा. 10 वाजलेत आणि काळोख पण बघा किती झालाय. तिकडे माणसं आहेत ती बघा, 10च्या STसाठी बाजाराला जाण्यासाठी. आणि हे बघा कसा कंटिन्यू पाऊस पडतो. सगळ्याचं नुकसान, काजीचं नुकसान, सगळ्यांचं नुकसान होऊन गेलं.
2 दिवस पाऊस पडलो ना की मासे चढतले व्हळाक, मग आम्ही मासे धरूक जाऊया.
कडे चढतले, व्हळाक की आडिया?
आडियाक.
आडियाक आम्ही मासे धरूक जातो. तर बघितलात किती पाऊस पडतोय, कंटिन्यू पाऊस पडतो आणि अजून पण आमचे काजू मिळत आहेत, पण आता काजू खराब होऊन जाणार, कोंब येऊन जाणार सगळ्यांना आणि सगळ्याची वाट लागली. असा पाऊस पडला तर अजून मे महिना संपला नाही आहे आणि तरी पण एवढा मोठा पाऊस पडतोय. अजून मसाला कुटायचा आहे आमचा. मिरच्या आणून ठेवल्या पण सुकवायला ऊन येत नाही. चुकली ना, येऊकच नाही हा. 10ची गाडी 10 वाजल्यापासून होती बघ. काय माहिती. मी हय बरोबर 10:30क बसलेले मगाशी. का मोडली काय माहिती, गेली ती. 11:30ची आता परताची वेळ झाली. अगे बाई, आज पण वाटतं पूर्व दिवसच हा. थोडे भरलो होतो बघ त्यासाठी. दुपारचे 2 वाजले तरी बघा पाऊस. दिवसभर कोकणामध्ये पाऊस, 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 पाऊस. काळोख नुसता.
काय या पावसाचा तो वाढतच चाललो आणि पावसाने घातलाय धुमाकूळ कोकणात. बघा केवढा पडतोय. आज पुऱ्या दिवसाचा पाऊस. जिसके लिए हम तरसे हो. ये कैसे हुआ, कब हुआ, क्यों हुआ? आता साफ झाला, साफ झाला, पण थोडे भरलो.
परत काळोख झालो. वारा पाऊस केवढा बघा, हे बघा. रात्रीचे 9 वाजले आणि आज दिवसभर पाऊस, कंटिन्यू पाऊस. ही बघा काय झालं. चे 10 वाजले तरी पाऊस जोरात पडत आहे.